हे अण्णा.
बोल की प्रिया.
इथं काय गाडी पुसायला? तिकडं तुझी शेजारची बाई पळून गेली.
गेली? लय फालतू बाई होती ती, आमच्या बापावर बी डोळा ठेवीत होती. तुला काय सांगू, बरं झालं पळून गेली, नसलेली कटकट तर गेली. रोज माय बापाचे भांडणं होत होते माहिती आहे का त्यांना. जाऊ दे, गेली तर गेली.
अरे येड्या, तुझ्या बापासोबतच पळून गेली.
हा.
जा पळ लवकर.
तुम्ही असले कसले भिकारी तो, तुमच्याकडे काहीच नाही.
मी तुला लग्नाच्या अगोदर नव्हतोय म्हणलं, माझं तुझ्याशिवाय काहीच नाही म्हणून. आम्ही आता मला मोठी नोकर लागली आणि आता मी मस्तपैकी पैसे कमविणार. ही तर तुमच्या पैसे राहणार नाही आता कसलाच. माझा मी एक फ्लॅट घेणार आहे आणि त्या फ्लॅटमध्ये आईस पैस मी, माझी बायको आणि माझं पोरग आरामात राहणार आहे.
पाहुण्याच्या डोक्याला परिणाम झाला दिसतोय. आणि ती चार वर्ष झालं एकच गोष्ट घोकीत येते, मला नोकरी लागली आणि मला जायचंय, मला नोकरी लागली, मला जायचंय. आणि हितले तर काय हलाना ते अवघड झालं बरं आता.
हे माझा डबा दे ना, उशीर होतोय मला जायला.
तेव्हा डबा तुमच्या मोठ्या गाडीत ठेवलाय.
प्रगती, ती शेजारचं कुत्र ना लय ताप द्यायला लागलंय, परीच्या चिवच्या अंगावर सारखंच यायला लागले. त्याला काय करू, औषध घालू आणि मारून टाकू.
अय बाबा, तसलं मला काय सांगू नका. ते कुत्र मारायचं पाप आहे ना, मी अजिबात करणार नाही.
वा मम्मी वा, रविवारी नया फुलते आणि पाप पुण्याचा शतबाने शिकवते.
सुशांत, आपण पुढच्या आठवड्यात मालवणला फिरायला जाऊयात काय?
ए, तुझ्या पप्पांकडनं पैसे घेऊन ये, मग जाऊया.
काय तो स्वतःच्या पैशांनी फिरवायला?
बघू, माझ्याकडे पैसे आल्यावर जाऊया मग.
बर ते राहून दे, तुला कधी स्वप्न पडतात काय रे?
होय होय, रोज पडत्यात.
कधी मी स्वप्नात आले का तुझ्या?
नाही नाही, मी अंगारा लावून झोपतोय, त्यामुळे भूत माझ्या स्वप्नात येत नाहीत.
नालायक.
अगं.
परत दारू पिऊन येणार का?
नाही.
माझ्यासोबत भांडण करणार का?
नाही.
दुसऱ्यांच्या बायका बघणार का?
अजिबात नाही.
सासूबाई माझ्या बाबतीत भडकवल्यावर मला बोलणार का?
नाही नाही.
माझ्यासाठी जीव देणार का?
होय देणार की, असली जिंदगी जगून तर काय करू.
माझ्या बाबांनी माझं लग्न दुसरीकडे जमवलेत.
त्या म्हाताऱ्याची साठी बुद्धी नाटी झाली आहे. तुझं लग्न दुसरीकडे कसं काय ठरवलं? तुझं लग्न होणार तर फक्त माझ्यासोबतच होणार.
अरे माझे बाबा लय डेंजर आहेत, त्यांनी आपल्या प्रेमाला नाही समजू शकत.
प्यार करने वाले कभी डरते नहीं. तू चल माझ्यासोबत, तू चल फक्त माझ्यासोबत. ओ बाबा, काय रे? ही तुमची पोरगी बारके लेकरासारखं तिथं माती खाऊ लागली. ती बारके लेकरू बिकरू आहेस का? जा बर घरात, घ्यायला घरात. पुन्हा येऊ नको बघ बाहेर तिकडं, सोडू नका बघ आईला बाहेर तिकडं. जा बाई घरात जा.
अहो आत्या, पहिले माहेरची साडी म्हणून पिक्चर निघला होता, आता सगळे जीन्स वापरते ती, मग अं, माहेरची जीन्स म्हणून पिक्चर निघेल का हो?
तुझ्या सगळ्या जीन्सच पेटवून टाकते बघ, लय जीन्स जीन्स करते या. ते बघ, लय जीन्स जीन्स.
जेव्हा नवरा गोड बोलतो ना तेव्हा असं वाटतं जगात याच्यासारखा दुसरा कोणीच नाही, आणि जेव्हा भांडण होतं ना तेव्हा असं वाटतं याच्यासारखा खडूस कोणीच नाही.
ओ, मी आज स्वयंपाक करत नसते काय? जर तुम्हाला गिळायचं असेल तर बाहेर जाऊन गिळा.
तू स्वयंपाक बनवणार नाही तर मग तुझी काय आई बनवायची आहे काय स्वयंपाक?
माझी का बनवते आई?
तुझ्या असल्या वागण्यामुळेच मला वाटतंय मी लग्नाची उगच केली काय.
तुम्हाला दाखवतेच आता, चला घरी.
सारखंच म्हणती चला घरी म्हणून वाटायला लागली, तुझ्यापेक्षा मेहुणीच बरी.
मिहुनी बरी, मग मी घेईन हातात चांगली सुरी.
अगं अगं लय मनावर घेऊन नको, गंमत केली.
असली करू नका गंमत, गंमत करायची पुन्हा होणार नाही हिंमत.
ह्याच्यावरूनच कळते की तू किती माझी करते किंमत.